मराठी आणि हिंदी कलाविश्वातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे अभिनेत्री madhuri dixit. आपल्या अभिनय आणि नृत्यामुळे तिने कलाविश्वात स्वतःचे एक वेगळं स्थान निर्माण केलंय. 1999 साली तिने dr shriram nene यांच्याबरोबर लग्न केलं. लग्नानंतर ती पतीबरोबर परदेशात स्थायिक झाली. मात्र परदेशात स्थायिक झालेल्या माधुरीने भारतात येण्याचा निर्णय का घेतला याबद्दल नुकत्याच इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत ती व्यक्त झाली आहे. माधुरी म्हणाली की, मला असं वाटतं मला आयुष्यात योग्य व्यक्ती भेटली. dr shriram nene हे असे व्यक्ती आहेत ज्यांच्याशी मला लग्न करायचं होतं. कारण काम करत असताना आपली स्वतःची सुद्धा अनेक स्वप्न असतात. माझ्यासाठी माझं घर, नवरा, माझी मुलं, सगळे कुटुंबीय एकत्र माझ्याबरोबर असणं हे माझं स्वप्न होतं, जे मी पुरेपूर जगले. मुंबईत परतणं हा निर्णय आमच्या कुटुंबियांसाठी खूपच सोयीचा आणि जाणीवपूर्वक घेतलेला होता. माझे आई वडील माझ्याबरोबरच राहत होते आणि त्यांचंही वय झालं होतं. त्यांना आपल्या देशात परत यायचं होतं, त्यामुळे आम्ही सुद्धा परतण्याचा निर्णय घेतला. आई-बाबांनी सांगितल्यावर मग आम्हालाही असं वाटलं, अरे भारतात जायला काय हरकत आहे. आमची मुलं सुद्धा इथली संस्कृती, भारतातील विविध गोष्टी अनुभवू शकतात. कारण परदेशात आपण एका कोशात वावरत असतो, पण इथे असं नाहीये. आपल्या देशात अनेक गोष्टी समजून घेता येतात. बेताच्या परिस्थितीतून मार्ग काढून लोक यशस्वी कसे होतात हे सगळं माझ्या मुलांना समजणं गरजेचं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मुलांना आपल्या संस्कृतीबद्दल आपुलकी निर्माण व्हावी अशी माझी मनापासून इच्छा होती. याशिवाय माझं सगळं काम भारतातच होतं. त्यात माझ्या नवऱ्यालाही इथे काही नवीन गोष्टी सुरू करायच्या होत्या, त्यामुळे विचार करून मायदेशी परतण्याचा निर्णय घेतला, असा खुलासा माधुरीने केलाय. माधुरीचा कोणता सिनेमा तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.